On your mark. थांबा थांबा थांबा. त्यावर उभं राहायचा, एक पुट्टा पुढे टाकायचा, त्यावर जायचं, नंतर परत मागचा पुट्टा उचलून
हा एक डेमो जाऊ दे, एक एक डेमो होऊ दे यार.
झाल्यानंतर
आणि पहिल्याच राऊंडला बाद झाल्यात का की दरवर्षीप्रमाणे यंदाही बाद झाल्यात.
आणि पुट्ट्यावर उभं
आपल्याला नाव घ्यायला लागेल.
हा. तरच खेळ पूर्ण होईल. हारली हारली म्हणून ह्यो चाललेला आहे.
फायनल मध्ये गेलेले आहेत. ड्रॉ आहेत, त्याच्यामध्ये आयफोन सेव्हन्टीन.
सेव्हन्टीन कुठून खेळ आणलाय हा? खेळ कुठून आणलाय? यंदा नवीन खेळ आहे ह्यो. ह्यो खेळ फक्त जपान मध्येच खेळला जातो. जो जास्त पाणी पिईल
जो जास्त बाटल्या पिईल तो विनर होणार आहे.
पैठणी.
नाव घ्या, नाव घ्या, पहिल्या दोन विनरची नाव घ्या. चला बघा, एका रांगेत उभे राहा. गो. तीन.
सुटली सोन्याची सुटली सोन्याची.
गाडी सुटली.
दमडे, रितू नाईक, दक्षता भोईर यांचा पहिला राऊंड होईल.
तुम्ही बघू शकता नवीन खेळ आहे या वर्षी.
कुठून कुठून खेळ कुठून खेळ आणलाय हा खेळ कुठून आणलाय?
सिद्धेश नाईक, तुम्ही दाखवा यांना, नवीन खेळ आहे ह्यो. ह्यो खेळ फक्त जपान मध्येच खेळला जातो. तो आज इथं आपल्या इथे खेळायला आहे कोण माणूस जपान?
जपानला कोण गेलेला आपल्या ग्रुप मधून?
वाघ ड्युटी होती याची जपानला.
तिथं पण बीपी वारलेली.
मॉलचा
शेर्या.
पडली तर काउंट होणार नाही.
आम्ही या व्हिडिओ
ते नंतर, पहिले तू घेऊ घे.
परत
तुला या बाजूशी धावायचं आहे.
चला, गर्दी करू नका, बघा, आनंद घ्या. तुम्हाला गेम समजला का?
जो खेळाडू अगोदर आठच्या आठ किती सहा बाटल्या नेईल तो खेळाडू विजेता. पाच बाटल्या.
ओके, पाच आहे. बघा, तुम्हाला अर्ध्या बाटल्या लावलेल्या आहेत. तुम्हाला गेम समजतोय का नाही? समजलं का गेम?
जो खेळाडू अगोदर आठच्या आठ किती सहा बाटल्या नेईल तो खेळाडू विजेता. पाच बाटल्या.
ओके, पाच आहे.
Get set.
ठीक आहे.
आणि कोण कोण विजेता झालेला आहे?
पहिला, दुसरा.
हॅलो,
पंच निर्णय कळवायचा आम्हाला.
विक्रांती वहिनींना दोन शब्द विचारा.
दोन शब्द बोलू द्या.
विक्रांती वहिनी, तुम्ही हा खेळ विनर झालेला आहे, तर म्हणजे हा एक छोटासा तरी पण कसं वाटतं तुम्हाला?
कसं अजून टाइम आहे. फायनल मध्ये प्रवेश केलेला. हा पाप कसं
खूप छान वाटलं. एक्साइटमेंट एक्साइटमेंट होती मला की जिंकायचं आहे.
हे बघा, हे देखील उत्साहित आहेत खेळासाठी, परंतु यांना काही जमत नाही.
चला, जे हरलेले आहे त्यांनी त्या पाच बाटल्या आहेत त्या पिऊन टाका.
आमची लग्न नाही आली नाही तर आमच्या बायका असत्या, आम्ही जिंकलो असतो.
नाही नाही, याची बायको हारली, हारली म्हणून ह्यो चाललेला आहे.
फायनल मध्ये गेले आहेत.
यो जो बोललाय ना याचं लग्न नाही झालं, यो परला पाहिजे. हा.
आहे तुम्हाला दोन विजेता.
दोन्ही फायनलिस्ट रेडी आहेत का? फायनल खेळण्यासाठी रेडी आहेत? यायचंय पुढे.
या फायनलचा गेम विजेता होणार आहे. तुमचं नाव?
नाव नाव
अक्षता भोईर. आणि तुमचं नाव? विक्रांती नाईक.
फायनलचे बक्षीस आधीच देऊन टाकायचं आहे का गणेश बुवा?
नाही, आधीच नाही.
हा,
हॅलो, उशीर आहे अजून गेम.
दोन पुट्टे तुमच्या जवळ दिलेले आहेत. आपली रेस होणार आहे. पुट्ट्यावर उभं राहायचं आहे, एक पुट्टा पुढे टाकायचा आहे, त्यावर जायचं, नंतर परत मागचा पुट्टा उचलून.
हा, एक डेमो जाऊ दे, एक एक डेमो होऊ दे. हा, दाखव दाखव.
समजला खेळ? समजला?
नाही नाही समजला. बुट गेम दाखव, गेम दाखव, ए गेम दाखव.
आणि नियम असा आहे,
एक डेमो करून दाखवून दाखवा तुम्ही.
ए विपुल आहे, विपुल ए दम.
एक डेमो करून दाखवा.
ए विपुल विपुल विपुल.
डेमोसाठी आपला एक खेळाडू यायचा
हा, सम्राट, सम्राट,
हा विपा.
सम्राट डेमो दाखवायचा.
हा हा, या या.
सम्राट नाईक.
वहिनी, तुम्हाला खेळ समजलेला आहे ना?
हा सम्राट,
हा
सम्राट दादा गेम दाखवणार.
हा
ओके ओके,
ओके, समजलं, गेम समजलं.
ओके जम.
आता नको, पुन्हा सुरू करायचं.
पुन्हा सुरू करा. हा
प्रेक्षकांची विनंती आहे का एका राऊंड मध्ये फायनलचा सामना नाही संपवायचा, दोन राऊंड मारायचे आहेत, म्हणजे जाऊन परत यायचं आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके, चालेल.
ओके, पहिला फिनिश लाईन लावून घ्या, फिनिश लाईन लावून घ्या.
बघा
पिनी ये झेंड्यावर आमचे सम्राट नाईक दिसतात
इथे बाहेर टाका.
आणि काका आलेले आहेत.
जाऊन परत यायचं आहे.
गेम सुरू झाल्यानंतर
ही फिनिश लाईन आहे, पूर्ण लाईन फिनिश लाईन आहे, समजून घ्या.
आणि पहिल्याच राऊंडला बाद झाल्यात काकी, दरवर्षीप्रमाणे यंदाही बाद झाल्यात.
याच्या पुढे पुट्टा आला पाहिजे आणि पुट्ट्यावर उभं राहिलं पाहिजे. हा, तिकडून रिटर्न रिटर्न यायचं, रस्तीच्या त्या बाजूला जाऊन उभं राहायचं.
ए
नंतर खेळ समजला? आणि मध्ये कोणी येऊ नका.
चला, लहान मुलांनी मध्ये मध्ये येऊ नका.
डिस्टन्स ठेवा, डिस्टन्स ठेवा. झोपलेली लढत.
पैठणीचा गेम आहे, बघूया. आणि ज्या हारलेल्या आहेत त्यांना
त्यांना नारळ आहे, नारळ
प्रत्येकाने आपापल्या नवऱ्याला सांगा का
नारळ नारळ ठेवलेला आहे.
ना नारळ आहे.
पैठणी घेऊन या. नारळ पण भेटणार आहे आमच्याकडून.
रेडी? दोन्ही फायनलिस्ट रेडी? डीजे
डीजे
एक दोन तीन.
तीन. टाळ्या वाजवा, टाळ्या. बघा गेम फायनलचा आहे, टाळ्या वाजवा. बघूया कोण विजेता होणार आहे. वाजवा टाळ्या वाजवा. बघा बघा, खाली पडायचा नाही.
कमॉन.
माझा खूपच आता
बघा जोड्या सुटल्या.
ओ जबरदस्त असा सामना.
हॅलो,
व्हेरी गुड.
सामना एक बाजूने झालेला आहे.
एक एकतर्फी लढत झालेली आहे.
रावा संघ विजेता झालेला आहे आणि शिरडोनपाडा संघ हारलेला आहे.
आता द्वितीय.
रावा संघ नाही.
जरा
हॅलो,
चला नाव बरंच अँकर आहे.
प्रथम आपलं नाव सांगा. थोड्या तुम्ही कमी पडलाय, प्रयत्न खूप होते तुमचे, पण तरी पण मला एक आता तुमच्याशी बोलायचं आहे. आपल्याला नाव घ्यायला लागेल,
तरच खेळ पूर्ण होईल, तरच बक्षीस भेटल.
नाव घ्यायला लागेल. राहू दे जरा, जरा उत्सुक होती आपली एवढी जनता बसलेली आहे.
नाही आला तरी चालेल, पण नवऱ्याचं नाव माहित आहे ना?
हा हॅलो,
चला बोला, नवऱ्याचं नाव काय? नवऱ्याचं नाव काय?
नाही तसं नाही, तसं विकी जगाला माहित आहे,
माईक पण आवाज येत नाही. विकी कुठं आहे?
विकीला जाऊ.
नवऱ्याला भरायला लागेल.
हा
दे पटकन, जास्त विलंब नको, लोक खेळायचे.
नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ रंगाच्या साड्या लावल्या. अ, देवी
शांतता राखा, जे परत द्या.
परत घ्या. हा काय नाही काय नाही, आता झाला पाठ.
शांतता राखा, जरा जोरात बोला.
नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ कलर रंगाच्या साड्या लावल्या. चेतनरावांचे नाव घेते, अशी सौभाग्याचे राहू दे हे विनंती देवीला.
वा वा वा.
मग म्हणतात नाही पहिल्या नंबरला आला.
आता आता
हॅलो, तर तुम्हाला कसं वाटतो या कार्यक्रम ठेवल्यामुळे तुमचा दुसरा नंबर आलेला आहे.
विकी भोईर समोर या,
या खेळामध्ये खूप चांगले खेळलेले आहे तुम्ही.
विकी भोईर पुढे या. आपल्या वड्याची जाहिरात करतो या.
चम्मच गोलामध्ये पण तुमचा पहिला नंबर आला आणि बाटली पाच बाटल्या होत्या त्याच्यामध्ये पण तुमचा नंबर आला. पण तिसऱ्या वेळी तुम्ही खरं व्यायाम कमी केला, यांचा व्यायाम जास्त आहे त्यामुळे त्या जिंकलेल्या आहेत.
हा
हा, तर कसं वाटतो या भागात?
नाही
जोरात
हा
मायपाला तर आवाज नाही, काय करायचा?
येईल येईल. आज
विकी, आवाज खूप कमी येतोय, चला, त्यांचा आवाज स्लो आहे, पण आम्ही तो त्यांना नियोजन चांगले वाटलेलं आहे.
राहू दे, चला जास्त.
आणि विकी नाही चे
का चेतन नाईक
चेतन शेठ,
मानकरी झालेले आहेत विजेता.
पार्टी आहे आपल्याला, टेन्शन घेऊ नका. ए
चेतन शेठ कोलीवाला
पैठणी दिल्यानंतर त्यांना उचलून घरी घेऊन जायचं आहे.
हा
हा, समजलं का? हा,
मर्याईसाठी येणाऱ्या सौभाग्यवती त्यांनी पुढे यायचं. आपल्या गावातील बाबा किती हसल्या बा. तसे आमच्या मनीषा गोकुल नाईक या सुद्धा उठायला या. म्हण नको, मला नाही बरं वाटत. या नाव घ्या, त्याचं नाव घ्या, या सगळ्या या.
हॅलो, चला थांबा. बघा इथून अयव अयव लक्ष ठेव, इथून इथून एवढ्या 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 आलेल्या आहेत, बरोबर आहे.
हा
याच्यातून तिथं धावत जायचं आहे आणि जो विजेता होईल त्याच्या हस्ते पैठणी देणार आहोत.
हा त्याच्या हातचेच.
हॅलो
आणि जो पैठणी द्यायला पहिला अशा सालादोरपणे तुम्ही येता, तशाच पुढच्या वर्षी अशाच भरघोस या आणि या काराची शोभा मर्याईला जरा बरं वाटतं.
हॅलो.
नऊ दिवस या, नऊ दिवस देऊळ गच्च भरला पाहिजे. असाच गच्च मंदिर भरला तुम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला एक विशिष्ट आईस्क्रीम नाही. या ठिकाणी उपस्थित झाले तर या ठिकाणी श्रीगुप्तच्या वतीने सत्कार होत आहे. सर्वांनी जन संगीत व सम्राट आले होते, तेही तुमचं नाव घेऊन गेलेले आहेत. पुढच्या वर्षी सुद्धा आमच्या श्रीगुप्त असं कार्य करा आणि तुमचा डीजे साऊंड पुन्हा एकदा इथं पाहिजे अशी मी अपेक्षा करतो.